महाराष्ट्रातील महायुती सरकारने मध्य प्रदेशच्या धर्तीवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली. अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात ही योजना जाहीर केली. या योजनेचे, या घोषणेचे शिवसेना महिला सेनेने जल्लोष करत स्वागत केले. माजी आमदार मनीषा कायंदे, प्रवक्ता शीतल म्हात्रे आणि इतर महिला पदाधिकारी यावेळेस उपस्थित होत्या. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहुयात.
अजित पवार यांनी आज अर्थसंकल्प सादर केला आणि यामध्ये अनेक मोठ्या घोषणा देखील करण्यात आल्या. आपण पाहिलं तर महिलांसाठी देखील अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या आणि याच्याच पार्श्वभूमीवर बाळासाहेब भवन येथे महिलांच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. आपण पाहू शकता की मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी इथे उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय काय सांगाल, महिलांसाठी अनेक मोठ्या घोषणा जाहीर करण्यात आल्या, पण मात्र विरोधक जे आहेत ते यावर टीका करतात.
विरोधकांचं काम आहे टीका करण्याचं आहे आणि सरकारचं काम आहे लोकांना न्याय देण्याचं. तर मला वाटतं आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे फडणवीसजी आणि अजित पवार या सर्वांनी आज महायुतीच्या सरकारने आज पूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत, ज्या भगिनी आहेत, यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही सर्व जणी, सर्व महिला आम्ही त्यांचे आभार मानतो.
प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला 3 मोफत सिलेंडर देण्यात येणार आहेत. मोफत 3 सिलेंडर वर्षाला देण्यात येणार आहे. मोठी घोषणा करण्यात आली.
नाही, ही खरोखर कौतुकास्पद गोष्ट आहे, कारण सन्माननीय मुख्यमंत्री जे आहेत तुम्ही पाहिलेले आहेत, 2 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी बहुतांशी योजना आणलेल्या आहेत आणि सर्वांच्या लोकांच्या हिताच्या आणि लोकोपयोगी असंच त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि ही योजना जी आहे 3 सिलेंडर जे तुम्ही म्हणताय ते 3 सिलेंडर आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. जी अन्नपूर्णा योजना आहे त्या व्यक्ती महिलांसाठी ही योजना आहे. आणि 3 सिलेंडर म्हणले की तुम्हाला माहिती आहे एका महिन्याला सुद्धा 1 सिलेंडर आम्हाला फार इनफ असतो. 3 सिलेंडर म्हणजे आमचे 3 महिने त्यामध्ये जाणार आहेत. आणि ही योजना आहे ती खूप सुंदर आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जैन सह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.
सरकारने आज